नमस्कार मित्रांनो, कथेचं शीर्षक आहे शेवटचा दिवस भाग 3. याआधी तुम्ही भाग 2 ऐकलाच असेल आणि जर तो ऐकला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन भाग 2 नक्की ऐका. तर भाग 3ला सुरुवात करूया. आज तिसरा दिवस, म्हणजे आज काहीतरी होणार. मी पूर्ण दिवस घरातच राहिलो. सर्व खिडक्या बंद, आरसा झाकून टाकलेला आणि मोबाईलही बंद. फक्त एक दिवा सुरू आणि मनात अंधार. दुपारच्या सुमारास दरवाजावर टकटक झाली. मी हळूच डोर पीकमधून पाहिलं, कोणीच नव्हतं. पण जमिनीवर एक पारदर्शक पिशवी होती. त्यात माझ्या बेडरूमचा फोटो आणि मागे ती स्त्री उभी होती. आता ही खेळ संपवायची वेळ होती. मी आरसा उघडला. आरशात माझं प्रतिबिंब नव्हतं. फक्त एक धुरकट सावली माझ्या दिशेने चालत येत होती. मी ओरडलो, तू कोण आहेस? काय येतेस माझ्या मागे? तिचा आवाज आला, कारण तू मला उठवलंस, माझं स्वप्न तू संपवलंस. आता तुझं वास्तव माझं स्वप्न होणार आहे. अचानक सगळीकडे अंधार पसरला. काही वेळात जेव्हा शुद्धीवर आलो तेव्हा मी एका खोलीत होतो, जिचा रंग, भिंती आणि आरसा अगदी स्वप्नासारखं. पण यावेळी मी आरशात होतो आणि ती बाहेर. हो, मी आता तिच्या जागी आहे आणि ती जगते माझं आयुष्य आणि मी अडकलोय एका अंतहीन आरशाच्या स्वप्नात. कधी कधी आपल्याला वाटतं आपण स्वप्न पाहतोय, पण जर ते स्वप्न कोणाचं दुसऱ्याचं असलं आणि आपण फक्त त्यात अडकलेलो असलो तर? स्वप्न संपतात, पण काही स्वप्न तुम्हाला संपवतात.